नमस्कार मंडळी, दीपाज किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी शाही गरम मसाला बनवणार आहोत. विशेष म्हणजे याचं योग्य असं प्रमाण सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमचा हा परफेक्ट असा शाही गरम मसाला घरच्या घरी सहजपणे बनवून तयार होतो. एकदा का हा मसाला तुम्ही घरी बनवला तर बाहेरचा मसाला तुम्ही कधीच घेऊन येणार नाही, इतका हा परफेक्ट मसाला बनला जातो. विशेष म्हणजे तुमची बचत सुद्धा जास्त प्रमाणामध्ये होते, कारण कमी खर्चामध्ये हा जास्तीचा मसाला बनवून तयार होतो. बाहेरच्या किमतीपेक्षा अगदी स्वस्तमध्ये हा मसाला तुमचा तयार करू शकता. चला तर रेसिपी सुरू करूयात. मी ते शाही गरम मसाला बनवण्यासाठी हे सर्व खडे मसाले घेतलेले आहेत. तर या चमच्याच्या साहाय्याने मी याचं प्रमाण घेतलेलं आहे. घरातील पोहे खायचा कोणताही तुम्ही असा छोटा चमचा वापरू शकता. तर इथे आपण सुरुवातीला पाहूयात, इथे 6 चमचे आपण इथे अख्खे धणे घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपण 2 चमचे इतकी कसुरी मेथी घ्यायची आहे. तसेच इथे मी अर्धा चमचा इतके साधे जिरे घेतलेले आहेत. तर अगदी त्याच चमच्याने आपण इथे 2 चमचे इतके शहा जिरे घ्यायचे आहेत. हे थोडेसे आकाराने लहान असतात. त्यानंतर इथे मी 3 चमचे इतकं जावित्री याचं फूल घेतलेलं आहे, तर त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे 2 चमचे दगडफूल घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अख्खं एक जायफळ आणि एक सुंठचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर इथे 7 मोठ्या विलायची किंवा काळ्या विलायची घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे 2 चमचे मी हिरवी इलायची घेतलेली आहे. तसेच इथे 4 चमचे इतकी काळी मिरी घेतलेली आहे आणि 2 चमचे इथे आपण लवंग घ्यायची आहे. तसेच मी इथे 4 स्टार फूल घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा इथे बडीशेप घ्यायची आहे. तसेच 4 दालचिनीचे इथे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर 10 ते 12 मी ते तेजपत्ता त्याचे पानं घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी 3 मोठ्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व मसाले आपण थोडेसे पॅनमध्ये गरम करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. हा पॅन हलकासा आपण इथे गरम करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये हे सर्व मसाले घालूयात. तर सुरुवातीला इथे मी शहाजिरे घातलेले आहेत. त्यानंतर इथे आपण साधे जिरे सुद्धा घालायचे आहेत. तसेच इथे आपण आता अख्खे धणे घालूयात. तर जिरे हे आपल्या शरीराला थंडावा देण्याचं काम करतात, त्यामुळे गरम मसाल्यामध्ये त्याचा वापर करायचा आहे.
तर धणे सुद्धा हे आपल्याला थंडावा देण्याचं काम करतात, त्यामुळे खडे मसाल्यामध्ये धन्याचा आपण जास्त असा वापर केलेला आहे. त्यानंतर इथे आपण 2 चमचे इतकी लवंग घेतलेली आहे, तसेच 4 चमचे काळी मिरी घालायची आहे. ही थोडीशी उष्ण असते, तर थंडीमध्ये याचा वापर केलेला कधीही चांगला. तर याची उष्णता कमी करण्यासाठीच आपण इथे जिरे आणि धणे वापरलेले आहेत. त्यानंतर इथे आपण मोठी इलायची घ्यायची आहे. तर याचा स्वाद या मसाल्यामध्ये अगदी छान असा येतो. तुम्ही नॉनव्हेजची ग्रेव्ही बनवत असाल तर एकदम मस्त अशी याची ग्रेव्ही बनली जाते. त्यानंतर इथे 2 चमचे आपण हिरवी इलायची घेतलेली आहे, तसेच स्टारफूल, यामुळे गरम मसाल्याची रंगत अजूनच वाढते. त्यानंतर इथे जावित्री सुद्धा घ्यायची आहे. तर जावित्रीमुळे या मसाल्याला एक छान अशी चव आणि एकदम तेजपणा येतो. तसेच इथे आपण दालचिनी सुद्धा घातलेली आहे. हे सर्व मसाले आता आपण अगदी बारीक गॅसवरती 1 मिनिटाकरता थोडेसे रोस्ट करून घ्यायचे आहेत. बाकीचे मसाले आपण नंतर त्याला रोस्ट करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता सतत हलवत मी अगदी बारीक गॅसवरती हे मसाले थोडेसे आपण रोस्ट करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही, नाहीतर मसाले करपले जातात. मसाले हे जास्त भाजण्याची गरज नसते, फक्त यातील असणारं मॉइश्चर निघालं जावं, त्यामुळे हा मसाला जास्त काळ टिकवता येतो. त्यासाठी अगदी बारीक गॅसवरती आपण याला व्यवस्थित असं रोस्ट करून घेतलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता 1 मिनिटानंतर हे मसाले अगदी व्यवस्थित रोस्ट झालेले आहेत, यातील मॉइश्चर पूर्णपणे निघालेलं आहे. आता हे मसाले आपण थंड करायचे आहेत. त्या अगोदर आपण या गरम मसाल्यावरतीच आपण ही कसुरी मेथी घालायची आहे, कारण गॅसची फ्लेम सुरू असताना जर तुम्ही कसुरी मेथी यामध्ये भाजली असती तर ती करपली गेली असती. त्यामुळे जो आपण शाही गरम मसाला बनवणार आहोत त्याचा वास हा वेगळाच आला असता. त्यामुळे त्याचा अरोमा व्यवस्थित टिकवण्यासाठी आपण हे सर्व प्रमाण सुद्धा योग्य घेतलेलं आहे आणि मसाले सुद्धा योग्य पद्धतीने आपण हे भाजून घेतलेले आहेत. आता हे सर्व भाजलेले मसाले एका मोठ्या डिशमध्ये काढून आपण थंड होण्यासाठी त्याला असंच ठेवून देऊयात. त्यानंतर इथे सेम पॅन आपण परत एकदा गॅसवरती ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण 10 ते 12 ही तेजपत्ताची पानं घालायची आहेत, त्यामुळे मसाल्याला एक छान अशी चव येते. त्यानंतर इथे मी 3 लाल मिरच्या घेतल्या होत्या, त्यातील बिया काढून या मिरच्या घेतलेल्या आहेत. तसेच दगडफूल आणि सुंठ आणि आपण इथे अख्खं जायफळ घ्यायचं आहे. त्यामुळे आपला मसाल्याचा फ्लेवर अगदी छान येतो आणि जायफळ हे आपल्याला पोटाला एक आराम देण्याचं काम करतं. तसेच सुंठ सुद्धा आपल्याला पचनासाठी अगदी चांगली आहे, त्यामुळे आपण यामध्ये याचा वापर केलेला आहे.
आता आपण हे सर्व मसाले अगदी कुरकुरीत होईपर्यंत याला आपण रोस्ट करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जे मसाले आपण रोस्ट केले त्यापेक्षा जास्त वेळ याला आपण रोस्ट करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हा तेजपत्ता अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपण याला इथे भाजून घेतलेला आहे. आज आपण शाही गरम मसाला बनवणार आहोत. जर मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही हा गरम मसाला एकदा करून बघा, अगदी मस्त बनला जातो. बाहेरचा मसाला सुद्धा तुम्ही आणायचं विसरून जाल. आता हे सर्व मसाले आपण यावरती घालूयात आणि हे सुद्धा मसाले आपण चांगले थंड करून घेऊयात. तर इथे मी तुम्हाला दाखवते, काही वेळानंतर हे मसाले अगदी व्यवस्थित असे थंड झालेले आहेत. तर हाताने आपण हे तेजपत्ता आहे तो असा थोडासा मोडून घ्यायचा आहे, अगदी कुरकुरीत असा भाजला गेलेला आहे. त्यानंतर यातील आपण जी दालचिनी आहे ती काढून घेऊयात आणि थोडीशी खलबत्त्यामध्ये त्याला ठेचून घेऊयात, म्हणजे मिक्सरमध्ये हे सर्व मसाले अगदी सहजपणे बारीक होतील. तसेच आपण इथे सुंठ आणि जायफळ सुद्धा थोडंसं ठेचून घेणार आहोत. इथं बघू शकता अगदी मसाले व्यवस्थित असे थंड झालेले आहेत. आता हे सर्व मसाले आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची मस्त अशी पावडर बनवून घेणार आहोत. तर आज आपण घरच्या घरी हा शाही गरम मसाला बनवत आहोत. तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने तसेच मी सांगितलेल्या योग्य अशा प्रमाणामध्ये हा जर मसाला बनवला तर अगदी मस्त असा हा शाही गरम मसाला बनला जातो. बाहेरचा मसाला सुद्धा तुम्ही आणायचं विसरून जाईल, इतका मस्त घरच्या घरी हा मसाला बनवून तयार होतो. त्यानंतर इथे मी ओबडधोबड करून घेतलेली दालचिनी तसेच सुंठ आणि जायफळ घातलेलं आहे. आता याचं झाकण लावून आपण याला मिक्सरला जमेल तितकं बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता अगदी काही मिनिटांमध्येच हे सर्व मसाले आपले अगदी व्यवस्थित असे वाटले गेलेले आहेत, बारीक झालेले आहेत आणि त्याची मस्त अशी फाईन पावडर सुद्धा बनवून तयार आहे. म्हणजे इथे आपला हा शाही गरम मसाला बनवून तयार झालेला आहे. याचा सुगंध अगदी घरभर असा दरवळत आहे. तर तुम्ही ते बघू शकता अगदी बारीक असा हा वाटला गेलेला आहे. आता आपण हा मसाला जास्तीत जास्त काळ टिकवण्यासाठी हे काचेची बरणी स्वच्छ धुवून व्यवस्थित अशी पुसून पूर्ण कोरडी करून घेतलेली आहे. त्यामध्ये हा मसाला पण स्टोअर करून ठेवायचा आहे, त्यामुळे हा जास्तीत जास्त काळ व्यवस्थित असा टिकला जातो. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त असायला कलर आलेला आहे आणि अरोमा सुद्धा इतका छान आलेला आहे. तर इथे आपला घरच्या घरी शाही गरम मसाला बनवून तयार आहे. हा जर मसाला तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये टाकला तर एकदम टेस्टी अशी भाजी बनली जाते. तर हा बरणीमध्ये भरून ठेवलेला मसाला तुम्ही अगदी 5 ते 6 महिन्याकरता आरामात टिकवू शकता आणि तसाच त्याचा अरोमा सुद्धा टिकला जातो. तर इथे हा आपला मसाला अगदी मस्त असा बनला गेलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या घरगुती रेसिपी पाहायला मिळतील.
चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.